नमस्कार, आज आपण mumps या आजाराबद्दल जाणून घेऊयात. Mumps म्हणजे काय, तर त्याला आपण मराठीत गालफुगी असं म्हणतो. एक किंवा दोन गाल जर सुजले बाळाचे आणि त्याला ताप वगैरे आला असेल तर त्याला आपण गालफुगी झाली असं म्हणतो. आता नेमका हा गालफुगी हा प्रकार आहे काय ते आज आपण जाणून घेऊयात. सर्वात पहिल्यांदा गालफुगी हा आजार आपल्या मुला मुलींना होतो कसा हे आपण जाणून घेऊ. गालफुगी म्हणजे ॲक्च्युली गाल जरी सुजलेला दिसत असेल तरी हा लाळ ग्रंथीचा आजार आहे. चेहऱ्याच्या या भागामध्ये, कानाच्या समोरच्या भागामध्ये लाळ ग्रंथी असते, लाळ तयार करणाऱ्या ग्रंथी असतात. त्या ग्रंथीला या व्हायरसच्या इन्फेक्शनमुळे सूज येते आणि त्यामुळं ती ग्रंथी सुजते आणि ती ग्रंथी ही गालाच्या खालीच असल्यामुळं आपल्याला गाल सुजल्यासारखा दिसतो. त्यामुळे याला आपण कॉमनली गालफुगी असं म्हणतो. आता हा आजार होतो कसा मुलांना? आता mumps या आजाराचा म्हणजेच गालफुगीचा प्रसार कसा होतो ते आता आपण पाहूया. आता हा लाळ ग्रंथीचा आजार आहे, त्यामुळे साहजिकच याचा प्रसार हा आजारी व्यक्तीच्या लाळेमधून होतो. आजारी व्यक्तीला गालफुगीमध्ये सर्दी खोकला देखील झालेला असतो. त्याच्या खोकण्यातून, शिंकण्यातून लाळ ही बाहेर फेकली जाते आणि आजूबाजूच्या व्यक्तीच्या अंगावरती पडल्यानंतर त्याला या लाळेद्वारे या आजाराचा प्रादुर्भाव होतो. जसं की याचा हा रेस्पिरेटरी व्हायरस आहे, म्हणजे श्वसन मार्गाच्या सिक्रिशन्समध्ये, उदाहरणार्थ नाकातले स्राव किंवा लाळ याच्यामध्ये हा व्हायरस थांबतो. त्याच्यामुळं जिथं की गर्दीचे ठिकाण आहे, जसं की पाळणाघर आहे, शाळा आहे, ट्युशन्स आहेत, अशा ठिकाणी जर एखाद्या मुला मुलीला कोणालाही जर गालफुगी झालेली असेल तर त्याच्या खोकण्यातून, शिंकण्यातून हा आजार पसरू शकतो. तसेच इन्फेक्टेड व्यक्तीने वापरलेल्या वस्तूवरून सुद्धा हा आजार पसरू शकतो इतरांना. जर निरोगी व्यक्तीने जर गालफुगी झालेल्या व्यक्तीच्या वस्तू वापरल्या तर त्याला देखील हा आजार होण्याची शक्यता राहते. यालाच आपण फोमाइट्सद्वारे ट्रान्समिशन असं म्हणतो. आता या आजाराची लक्षणं काय आहेत ते आपण पाहूया. तर आता गालफुगी या आजाराची लक्षणं आपण पाहू. तर जसं की याच्या नावातच आहे की मुलाचा मुलीचा गाल सुजतो, पण गाल सुजणं सुरू व्हायच्या अगोदर त्याला ताप येतो. एक ते दोन दिवस ताप येणं, त्यानंतर कणकण वाटणं, चावायला त्रास होणं किंवा हात लावलं तर कानाच्या समोरच्या भागामध्ये म्हणजे गालावर दुखणं, ही लक्षणं त्याला चालू होतात. आणि दोन ते तीन दिवस ही लक्षणं राहिल्यानंतर मग त्याचा गाल सुजायला सुरू होतो. दोन्ही बाजूचे गाल म्हणजे दोन्ही बाजूच्या लाळ ग्रंथी या आजारामध्ये इन्व्हॉल्व्ह झालेल्या असतात, पण सुरुवात ही एका बाजूने होते आणि हळूहळू ती दुसऱ्या बाजूला देखील पसरते. आता ही जी गाल सुजण्याची स्टेज आहे या स्टेजमध्ये हळूहळू गालाची सूज वाढत जाते आणि तीन ते चार दिवस ही सुजलेल्या स्थितीत गाल राहतो आणि त्यानंतर ती सूज ओसरायला सुरू होते. असं टोटली हा आजार सुरू झाल्यापासून ते संपेपर्यंत जवळपास दहा दिवस लागतात. आता या आजाराचे काही कॉम्प्लिकेशन्स आहेत.
फार रेअर आहे त्या आजाराचे कॉम्प्लिकेशन, सहजासहजी कोणाला होत नाही. फार एक टक्केपेक्षाही कमी पेशंट्समध्ये कॉम्प्लिकेशन होण्याची शक्यता राहते. तरी देखील मोस्ट कॉमन तीन कॉम्प्लिकेशन आज आपण जाणून घेऊ. एक तर सगळ्यात महत्त्वाचं आणि कॉमन कॉम्प्लिकेशन म्हणजे कॉम्प्लिकेशन रेटच रेअर आहे, पण त्यात सुद्धा जे काही कॉम्प्लिकेशन रेअरली होऊ शकतात त्यातलं कॉमन म्हणजे या आजाराचे विषाणू जे आहेत, व्हायरसेस, ते रक्तामधून मेंदूपर्यंत जाऊ शकतात आणि मेंदूला सूज येऊ शकते. त्याला आपण मेनिंगो एन्केफॅलायटिस असं म्हणतो. पण हे फार रेअर आहे. बऱ्याच वेळा ते सब क्लिनिकल म्हणजे काहीच लक्षणं न येता सुद्धा निघून जातात. त्यानंतर याचं दुसरं कॉम्प्लिकेशन आहे ते म्हणजे पॅनक्रियाटायटिस, म्हणजे स्वादुपिंडाला सूज येणं. मग अशा वेळी मुलाला गाल सुजून गेल्यानंतर अचानक पोटाला दुखायला सुरू होतं. मग त्यावेळी आपण हे कॉम्प्लिकेशन सस्पेक्ट करू शकतो. पण हे केवळ तुमचे डॉक्टरच सांगू शकतात की नक्की हे कॉम्प्लिकेशन झालेलं आहे की पोटात दुखणे दुसऱ्या कारणामुळे आहे. तर हे सेकंड कॉम्प्लिकेशन आहे. आणि थर्ड मोस्ट कॉमन म्हणजे ऑर्कायटिस किंवा ओफोरायटिस, म्हणजेच अंडाशयाला सूज येणं. आता हे कॉम्प्लिकेशन जे आहे हे फार रेअर आहे, पण अडोलसंट बॉईज, गर्ल्स आणि ॲडल्ट्स म्हणजे वयात येणारी मुलं मुली आणि मोठी माणसं यांच्यामध्ये हा हे कॉम्प्लिकेशन दिसून येऊ शकतं. तर जर दोन्ही अंडाशय इन्व्हॉल्व झाले तर मात्र अशा वेळी त्या मोठ्या व्यक्तीला स्टरिलिटी म्हणजे वंध्यत्व सुद्धा येऊ शकतं. पण हे फार अनकॉमन किंवा फार रेअर कॉम्प्लिकेशन आहे, पण एक रेअर पॉसिबिलिटी आहे असं होण्याची. तर हे तीन मोस्ट कॉमन कॉम्प्लिकेशन्स आपण पाहिले. एक तर मेंदूला सूज येणं, पित्ताशयाला स्वादुपिंडाला सूज येणं आणि तिसरं म्हणजे अंडाशयाला सूज येणं. आता आपण हा आजार होण्यापासून रोखायचा कसा ते पाहू. आता गालफुगी हा आजार होण्यापासून रोखायचा कसा हे असा हे आता आपण पाहूया. त्यालाच म्हणूया की प्रिव्हेंटिव्ह मेजर्स. गालफुगी हा असा आजार आहे की तो एकदा होऊन गेला किंवा त्याचं जर आपण व्हॅक्सिन घेतलं म्हणजेच लस घेतली तर लाईफ लॉंग इम्युनिटी या आजाराची त्या व्यक्तीला मिळते. तर आता प्रिव्हेंटिव्ह मेजर्स आधी बघूयात. जसं की आपण पाहिलं की हा आजार लाळेतून किंवा शिंकण्यातून, खोकण्यातून, श्वसन मार्गाच्या स्रावांमधून पसरतो. त्यामुळं ज्या व्यक्तीला गालफुगी झालेली आहे त्या व्यक्तीनं गर्दी गर्दी टाळावी. जर एखाद्या घरामध्ये एखाद्या मुलाला मुलीला जर गालफुगी झालेली असेल तर तिनं मास्क वापरावा, हात साबणाने स्वच्छ धुवावेत आणि गर्दीच्या ठिकाणी म्हणजे शाळेमध्ये, ट्युशनमध्ये किंवा ज्या लहान मुलाला जर झालं असेल तर त्याला पाळणाघरात सोडणं या गोष्टी टाळाव्यात की ज्यामुळे तो इतरांना पसरणार नाही आणि त्याची साथ जी आहे ती लवकर आटोक्यात येईल. त्याचप्रमाणे जरी झालेला नसेल पण हा आता हिवाळ्याचा सीझन आहे या साथीचा, तर मग रेग्युलरली हात धुणं, पाय धुणं, त्यानंतर सर्दी खोकला झाला असेल तर त्याची लवकर ट्रीटमेंट घेणं, हे साधे जर मेजर्स आपण पाळले तर हा आजार पसरण्यापासून किंवा ज्या व्यक्तीला झालेला नाहीये त्याला होण्यापासून आपण थांबू शकतो. आता दुसरं महत्त्वाचं प्रिव्हेंटिव्ह मेजर आहे ते म्हणजे लसीकरण.
या गालफुगी या आजाराची आपल्या सुदैवानं लस उपलब्ध आहे. तर पण ही एक सेपरेट लस न मिळता गोवर आणि रुबेला या आजारासोबत कंबाईन याची लस मिळते, त्याला आपण एम एम आर व्हॅक्सिन असं म्हणतो. एम एम आर म्हणजे मिझल्स, mumps आणि रुबेला या तीन आजारांची एकत्रित लस एकाच व्हॅक्सिनमध्ये, एकाच इंजेक्शनमध्ये असते. आपल्याकडं ही लस सिव्हिलमध्ये म्हणजेच सरकारी रुग्णालयामध्ये सध्या उपलब्ध नाही आहे, ही फक्त खाजगी रुग्णालयामध्ये उपलब्ध आहे. तर ज्यांना कोणालाही आपल्या बाळांना ही लस देऊन घ्यायची आहे त्यांनी खाजगी रुग्णालयांमधून एम एम आरची लस देऊन घेऊ शकता. जनरली नवव्या महिन्यामध्ये आपण गोवरची लस देतो. नऊ महिने, पंधरा महिने आणि पाच वर्ष असे तीन डोस असतात गोवरचे. पण सिव्हिलमध्ये जी लस मिळते ती एम आर आहे, मिझल्स आणि रुबेला, त्यामध्ये गालफुगीचा कॉम्पोनंट नाही आहे, म्हणजेच mumps हा कॉम्पोनंट कंबाईनमध्ये मिळत नाही. त्यामुळं ज्यांना आपल्या बाळांना किंवा मुलांना mumps म्हणजे गालफुगीची सुद्धा लस देऊन घ्यायची आहे त्यांनी नवव्या महिन्याचा गोवरचा डोस, तसेच दीड वर्षाचा गोवरचा डोस आणि पाच वर्षाचा गोवरचा डोस हे सिव्हिलमध्ये न घेता खाजगी रुग्णा रुग्णालयांमध्ये देऊन घ्यावं, की जेणेकरून त्यांना एम एम आर हा डोस घेता येईल, म्हणजेच त्याच्यामध्ये गालफुगी देखील कव्हर होऊन जाईल. तर सारांश आहे की जर तुम्हाला गालफुगी होण्यापासून रोखायची असेल तर त्याचा जो सीझन आहे साथीचा म्हणजेच हिवाळा, तर या काळामध्ये हात पाय मुलांचे व्यवस्थित धुवा. त्यांना जेव्हा गर्दीच्या ठिकाणी पाठवाल तेव्हा त्यांना मास्क घालायला सांगा. घरी आल्यानंतर तोंड सुद्धा स्वच्छ धुवा बाळाचं. आणि जर त्याला तुमच्या बाळाला, मुलाला, मुलीला जर गालफुगी झाली तर त्याला शाळेत, ट्युशनला किंवा पाळणाघरात पाठवू नका, जेणेकरून की इतरांना होणार नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट जी पाहिली आपण ती म्हणजे एम एम आरचं व्हॅक्सिन घ्या, मिझल्स, mumps, rubella vaccine. हे एम एम आरचं व्हॅक्सिन फक्त खाजगी रुग्णा बाल रुग्णालयांमध्येच उपलब्ध आहे. तरी नवव्या महिन्याचा गोवरचा डोस, दीड वर्षाचा डोस आणि पाच वर्षाचा गोवरचा डोस हे तीनही डोस खाजगी रुग्णालयांमधून जर तुम्ही देऊन घेतले तर त्यात गालफुगीचं देखील प्रोटेक्शन तुम्हाला मिळून जाईल. धन्यवाद.